नमस्कार, विशेष बातमी समोर येते. कैलासवासी लीलाबाई रणशिंगे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आई जेव्हा सोडून जाते तेव्हा किती दुःख होतं. असं वाटतं की आपल्या डोक्यावरचं आभाळच कोणीतरी हिरावून घेतलंय आणि सर्व जग सुनसून झालं आहे. आणि या सर्व भावना व्यक्त करताना आपल्याला शब्द कमी पडतात आणि अशा निरागस आईची आठवण आणि शिदोरी सोबत असते. याच विचाराने कैलासवासी लीलाबाई जनार्दन रणशिंगे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त तमाम रणशिंगे परिवारातर्फे यांना आदरांजली वाहनाकरिता रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता अभप श्री कल्पेश कांबळे संगीत अलंकार यांचा संगीत भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तसेच सकाळी 11 वाजता अभप प्रदीप महाराज आळंदीकर यांचं कीर्तन व सातसंगत श्री ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था अंतराळ यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दुपारी 12 वाजता पुष्पवृष्टी, 12:30 वाजता भोजन अशा प्रकारे हा भावांजलीचा कार्यक्रम योजला गेलाय. तरी परिसरातील लोकांनी व नातेवाईकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री जगन्नाथ जनार्दन रणशिंगे व रामचंद्र जनार्दन रणशिंगे व संपूर्ण रणशिंगे परिवार बनाळी यांनी केलं आहे. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.